ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे श्रावण महिन्यातला चौथा सोमवार. बघता बघता श्रावण महिना संपत आला. तर ज्यांना कोणाला आतापर्यंत भगवान शंकरांची काहीच सेवा करता नाही आली त्यांनी उद्याचा सोमवार आवर्जून करा. हा शेवटचा सोमवार आहे, हा हातचा घाल घालू नका. जितका होईल तितका पुण्याचा साठा आता जे काही उरलेले दिवस आहे श्रावण महिन्यातले तेवढे तेवढ्यामध्ये सेवा करा. कारण भगवान शंकरांची सेवा ही लाख मोलाची असते आणि ती आपल्याला आपल्या संकटाच्या काळी कामी येतेच. त्याच्यामुळे जितका होईल तितका पुण्याचा साठा करून ठेवायचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की स्वामींची कृपा कधी होते, स्वामींची कृपा झाल्यावर काय होतं, थोडक्यात त्याची माहिती बघणार आहोत. कारण बऱ्याच वेळेस असं होतं ना की आपण सेवा करतो आणि सेवा करते वेळेस आपल्याला आपले कामं होत नाही. आपण ज्या सेवेसाठी आपण सॉरी आपण ज्या कामासाठी संकल्प केला असतो, संकल्प करून आपण सेवा करतो, पण आपलं काम त्यावेळेस होत नाही. पण अशा वेळेस काय होतं की पुढे स्वामींनी काहीतरी आपल्यासाठी चांगलं मांडून ठेवलेलं असतं, पण आणि ते मिळवण्यासाठी आपल्याला अजून कष्ट, अजून आपल्याला सेवा करावी लागते. कारण आपल्यासाठी भगवंत कधीही चांगलंच विचार करत असतात. आपण मागायला मागतो पण त्याच्यापेक्षाही आपल्यापेक्षाही चांगला विचार ते आपल्याबाबत करत असतात. त्याच्यामुळे कोणती सेवा जर केली एखाद्या वेळेस आणि त्यावेळेस आपलं काम नाही झालं तर नाराज नाही व्हायचं. बघा, स्वामींची इतकी कृपा होते ना की एकदा जर स्वामींची कृपा झाली की तुम्हाला कशाचीच गरज पडत नाही. म्हणजे कोणापुढं स्वामी तुम्हाला हात पसरूच देणार नाही, इतकी स्वामींची आपल्यावर कृपा होत असते. पण ती कधी होते? जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करायला बसता, तुमच्या मनात स्वामींविषयी विचार येतो, तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या मुखामध्ये स्वामींचं नाव येतं, त्यावेळेसच स्वामींची कृपा झालेली असते. म्हणजेच काय तर आपोआप स्वामींची सेवा करणं किंवा आपोआप स्वामींचं नामस्मरण करणं हे आपल्यासुद्धा मनामध्ये विचार आणायचं जे आहे की नाही हे स्वामीच ठरवत असतात. आपल्याकडून स्व सेवा करून घ्यायची की नाही हे स्वामीच ठरवत असतात. जर तुमचा तुम्हाला तुमची इच्छा झाली स्वामींची सेवा करण्याची, स्वामींच्या केंद्रात जाण्याची, तिथेच तुमच्यावर स्वामींची कृपा होत असते सर्वप्रथम. म्हणजे पहिली जी काही सीडी असते स्वामी मार्गात जाण्याची ती हीच असते की इच्छा स्वामींची लागते. तुमच्या मनात किती इच्छा असेल आणि स्वामींची इच्छा नसेल तर तुमच्याकडून सेवा काय, तुम्ही दरबारातसुद्धा स्वामींच्या केंद्रात पण जाऊ शकत नाही. तिथे म्हणजे उंबरठ्याहूनसुद्धा तुम्ही वापस येता जर स्वामींची इच्छा नसेल तर. त्याच्यामुळे सर्वप्रथम तीच स्वामींची खूप मोठी आपल्या कृपा असते की स्वामींच्या दरबारात जाणं, स्वामींना आठवणं, स्वामींची सेवा करणं. त्याच्यानंतर आपण सेवा करतो. आता नवीन जे काही सेवेकरी असतात ए नवीन सेवेकरी असतात त्यांच्यावर तर स्वामी भरभरून अशी कृपा करत असतात, कारण जुन्या सेवेकऱ्यांना माहिती असतं की स्वामी काय आहेत, स्वामी काय देतात. स्वामी म्हणजे जुन्या सेवेकऱ्यांना स्वामींकडून अशी काहीच म्हणजे अपेक्षा, जुन्या सेवेकऱ्यांना अशी काहीच अपेक्षा राहिलेली नसते, कारण स्वामींनी त्यांना भरभरून दिलेलं असतं, फक्त ते सेवा करत असतात. आणि मग स्वामींना माहितीच असतं की यांना काय पाहिजे किंवा कधी काय द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे जुने सेवेकरी काय करतात की स्वामींवर सर्व काही सोपवून देत असतात. तुम्हीच बघा स्वामी, तुम्हीच काय ते ठरवा, आम्ही फक्त सेवा आमच्याकडून करून घ्या, श्रद्धा असते. पण नवीन सेवेकरी काय असतात की त्यांना सेवामध्ये नवीन असतात ते, आणि पटकन सेवा म्हणजे त्यांना स्वामींबद्दल एवढं माहिती नसतं, सेवेबद्दल एवढं माहिती नसतं. कुठे ना कुठे इच्छा आहे की त्यांचे जे संकट आहे ते दूर करायचे आहेत, म्हणून ते कुठे ना कुठे स्वामींच्या सेवेमध्ये आले, ह्या स्वामी सेवा मार्गामध्ये आले आणि स्वामींची इच्छा आहे म्हणून ते तिथे आले. स्वामींकडून स्वामीच त्यांच्याकडून सेवा करून घेत आहेत आणि ती सेवा करून घेतल्यावर म्हणजे त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते पटकन असे सॉल्व्ह होतात लगे, म्हणजे त्यांना वेळच लागत नाही त्यांचे संकट दूर व्हायला, त्यांचे प्रश्न सुटायला, पटपट त्यांचे कामं होत असतात. त्याच्यामुळे आपण जे काही नवीन सेवेकरी आहेत त्यांचे पटकन प्रश्न सुटत असतात, जुन्या सेवेकऱ्यांचे हळूहळू सुटत असतात. तर असा स्वामींचा जे काही अनुभव असतो तो प्रत्येकाला आलेला असतोच. आता जुने सेवेकरी आहेत त्यां ते पण नवीन असतात तेव्हा त्यांचे पटकन प्रश्न सुटलेले असतात, त्याच्यामुळे ते स्वामींच्या सेवेमार्गे मध्ये लागलेले असतात, स्वामींच्या मार्गामध्ये ते आलेले असतात आणि आणि टिकून राहिले असतात. म्हणजे बघा, स्वामींच्या मार्गामध्ये येणं आणि टिकून राहणं हे खूप मोठं आहे. म्हणजे येणं सोपं आहे पण टिकून राहणं हे खूप अवघड आहे, कारण स्वामींची इच्छा असल्याशिवाय आपण टिकत नाही. तुमची स्वामी म्हणजे तुम्ही आतापर्यंत, आता तुम्ही जसं जुने सेवेकरी आहात आणि तुम्ही आतापर्यंत तिथे आहात, सेवा करत आहात, स्वामींच्या मार्गामध्ये आहात, म्हणजे इथे कुठे ना कुठे स्वामींची इच्छा आहे आणि खूप भाग्यवान तुम्ही आहात. म्हणजे स्वतःला खूप भाग्यवान असं समजायचं की स्वामींची इच्छा आहे आणि मी इथे टिकलेलो आहे. त्याच्यामुळे स्वामी कोणाला असं लवकर जवळ करून घेत नाही. आपण जे स्वामींची सेवा करतो आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला स्वामींची सेवा करायला भेटते. सर्व काही आपण करतो आणि स्वामी आपल्याकडून करून पण घेतात. त्याच्यामुळे स्वामींची कृपा आपल्यावर होणं आणि स्वामींचा अनुभव येणं हे खूप मोठं भाग्याची गोष्ट आहे, लाख मोलाची ही गोष्ट आहे. आणि आपण सर्वजण खूप भाग्यवान आहोत की आपल्याला हे सर्व काही अनुभवायला मिळतंय. त्याच्यामुळे स्वामींची एखादी सेवा केली आणि त्याचा अनुभव जरी नाही आला तरीही अजून स्वामींची सेवा करायची आणि स्वामींना सांगायचं की काम हो किंवा न हो, मी माझी सेवा करत राहणार आहे. बघा स्वामी तुम्हाला खूप, तुम्ही विचार पण करणार नाही, तुम्हाला इतकं काही स्वामी देतील. त्याच्यामुळं अनुभव येणं खूप महत्त्वाचं आहे.
स्वामींची कृपा म्हणजे स्वामींचं नामच स्वामींची कृपा म्हणजे हेच की आपल्याकडून स्वामी सेवा करून घेत आहे, आपल्या मनामध्ये स्वामींचा विचार येणं हेच खूप मोठी स्वामींची कृपा असते. तर बघा, याच्यावर बोलायला गेलं ना खूप काही असं आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असे अनुभव कोणाकोणाला आहेत, कोणाकोणा आलेले आहेत ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.